वसमत शहरातील नामांकित गुत्तेदार, आमचे स्नेही आदरणीय युनुसभाई पापुलर या नावाने, पार्ले बिस्किट कसं पार्लेच्या नावानं प्रसिद्ध आहे, तसं वसमत शहरामध्ये, तालुक्यामध्ये पॉप्युलर या नावानं पूर्ण, म्हणजे पार्ले बिस्किट कसं प्रसिद्ध आहे तसं पॉप्युलर प्रसिद्ध आहे. आमचे भावी नगरसेवक आदरणीय युनूस भाई पाप्युलर आज यांचा वाढदिवस वसमत शहरातील सर्व सामाजिक, राजकीय, व्यापारी, मार्केट सर्वच मित्रपरिवाराच्या वतीने अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. आज त्यांचा वाढदिवस सर्व जाती धर्मातील सर्व मित्रपरिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या वतीने मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम, जसं उदाहरणार्थ शासकीय रुग्णालयामध्ये फळं वाटप असतील, गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला निसर्ग वाचवायचा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम, अशा विविध उपक्रम यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत तालुक्यात राबवण्यात आले. मी युनुसभाईला पुनश्च एकदा वाढदिवसाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा देतो. इथे थांबतो.